टाइमपास फेम अभिनेत्री आणि गायिका केतकी माटेगावकर हिच्या चुलत भावाने स्वतःचं आयुष्य संपवलं आहे. केतकीचा चुलत भाऊ अक्षय माटेगावकर याने वयाच्या 21व्या वर्षी नोकरी मिळत नसल्यानं स्वतःचं आयुष्य संपवलं. पुण्यातील सुसगाव येथील राहत्या इमारतीच्या 8व्या मजल्यावरून त्याने उडी घेतली. अक्षय सिम्बायोसिस कॉलेजमध्ये कॉम्प्युटर सायन्स विभागाच्या चौथ्या वर्षात शिक्षण घेत होता. सुसगाव येथील माउंट युनिक सोसायटीच्या 8व्या मजल्यावर तो मित्रांसोबत राहत होता. अक्षयची आई मिनल माटेगावकर या मुंबईत प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. वडील अमोल माटेगावकर हे नामांकित कंपनीत मेकॅनिकल इंजिनियर पदावर आहेत. तर अक्षयची जुळी बहीण आकांक्षा माटेगावकर ही लोणी येथील MIT महाविद्यालयात डिझायनिंगच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेते. या मोठ्या घटनेनं माटेगावकर कुटुंबातील सर्व सदस्यांना धक्का बसलाय. अक्षयने अखेरीस चिठ्ठीसुद्धा लिहून ठेवली आहे. नोकरी भेटणार नाही ही भीती त्याच्या मनात असल्याने त्याने हा टोकाचा निर्णय घेतला असं त्याने चिठ्ठीत लिहिलं आहे. आम्ही माटेगावकर कुटुंब या दुःखात सहभागी आहोत. तर तुम्हाला या दुःखद घटनेतून केतकीला आणि तिच्या कुटुंबाला सावरण्यासाठी काही सांगायचं असल्यास कमेंटमध्ये सांगू शकता.